K D Choudhary डाळिंब यार्डमध्ये आज उच्चांकी दर भेटला आणि उच्चांकी दर भेटत असताना खऱ्या अर्थानं जाग्यावरती मागणी एकशे वीस रुपयाची झाली आणि इथं साधारणतः एकशे पंधरा रुपये गुटीपासून ते दोनशे वीस, दोनशे तीस, दोनशे चाळीस रुपये तीन लॉटमध्ये ज्यावेळेस हा माल विकला गेला त्यावेळेस खऱ्या अर्थानं शेतकरी आज जाग्यावरती देत असताना किती फसत होता हे त्यातनं जाणवलं. आणि त्यातनं ते जाणवत असताना आज बदल्यासहित खरड्यासहित एकशे चौतीस रुपयाचे ॲव्हरेज आणि चांगल्या मालाला एकशे साठ रुपयापर्यंत ॲव्हरेज, आणि जर जाग्यावरती माल दिला असता एकशे वीसनी तर नव्वद रुपयाने पैसे बसले असते, बरोबर?
हा, बरोबर.
तर सत्तर रुपयाची त्यांची आज किलोला वाढ होत असताना आज एक लाख अठ्ठावन्न हजार रुपये एका गाडीमध्ये ज्यांची वाढ झाली त्यांची त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजूया. तानाजी यशवंत जाधव हे फलटण तालुक्यातील जाधववाडीचे माझे शेतकरी, जुने शेतकरी आहेत, तर त्यांचा सन्मान की जे सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील भाळवणी गावचे अण्णा गणपत मासाळ यांच्या हस्ते व्हावा. मी मासाळांना विनंती करतो की आपण त्यांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करा. खऱ्या अर्थानं आज शेतकरी आज आपल्याकडे इथं येत असताना समाधानाने जातोय आणि आज यांनी तर यांचा इतिहास मी सांगेल की चालू करा. अण्णा गणपत मासाळांनी Sharad King लावली आणि चौदा महिन्यातच पहिल्यांदा त्यांनी पीक घेतलं आणि एका एका झाडावरती दहा दहा बारा बारा किलोचं Sharad किंगचं आज त्यांनी फळ बाजारात आणलं चौदाव्या महिन्यामध्ये. आज त्यांच्यासाठी पण आपण एक टाळ्या वाजूया की अण्णांनी खऱ्या अर्थानं म्हणजे स्वतःच्या शरीरवृष्टीप्रमाणे झाडाचं फळाचं सुद्धा बांधा तसाच मजबूत केला. कारण माणसा आज या ठिकाणी मी त्यांना नेहमी शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आज खऱ्या अर्थानं कुठंतरी आपण एक चांगला विश्वास देतो, त्याचा फायदा आज नक्कीच होतोय. तर मी आज तुमच्या प्रतिक्रिया की आज तुम्हाला मी अंदाजे सांगितलं होतं एक लाख अठ्ठावन्न हजाराच्या वाढ आसपास झाली, आता पट्टी घेतल्यानंतर तुम्हाला त्याचा प्रूफ मिळालं आणि तुम्ही आता सांगितलं मी सगळीकडे शेतकऱ्यांना सांगणार, तर आता तुम्ही ते सांगणार आहे, पण तुमच्या भावना काय आहेत की शेतकरी जागेवर देतोय किंवा इतर मार्केटला पाठवतोय किंवा गाडीवाल्याच्या थ्रू इकडे तिकडे जाण्याचा ज्यावेळेस तो प्रयत्न असतो त्यावेळेस आजच्या तुमच्या भावना काय?
चालेल. हो, बरोबर आहे. नाही, शेतकऱ्यांनी जरूर माल काढायच्या अगोदर, कटिंग करायच्या अगोदर मार्केटमध्ये एक वेळ येऊन इथला अंदाज बघून नंतरच पुढचा निर्णय घ्यावा. आणि शक्यतो शंभर टक्के नाही, एकशे एक टक्का माल हा मार्केटलाच आणावा स्वतः, जागेवरती न देता.
आणि मार्केटला आणताना पण मी सांगेल माझ्याकडे आणा मी कधीच म्हणणार नाही, तुम्ही चार ठिकाणी पहा, आजूबाजूला चक्कर मारा आणि त्यानंतरच K D Choudhari का माल टाकायचा. तर याचं जर उदाहरण सांगितलं की K D Choudharyंनी आज गेले दोन तीन वर्ष आपल्या शेतकऱ्यांसाठी एक मोठ बांधून व्यापाऱ्यांची ठेवलेली आहे. तर आज इथला व्यापारी Rajasthan Gujrat मध्ये जोडला जातो, तो व्यापारी महाराष्ट्रात आल्यानंतर इतरत्र तो फिरत नाही आणि त्याचा बेनिफिट Nashik, पुणे आणि इंदापूरला माझ्या सर्व शेतकरी बांधवांना होतोय. आणि कमीत कमी पंचवीस तीस चाळीस रुपयाची वाढ ही जनरली शेतकऱ्यांना मिळते. आणि म्हणून आज हे आज पंढरपूर तालुक्यातून आले असतील, शेजारी सांगोला तालुक्यातून, एकूण फलटण तालुक्यातून अनेक शेतकरी लांबून लांबून येत आहेत. आणि आज शेतकऱ्यांना त्यांना तर मला वाटते शंभर रुपयांनी बाग मागितली होती, त्यांची गोटीच एकशे दहा रुपये गेलेली आहे.
शंभर रुपये.
तर असे अनुभव येणारे शेतकरी आपण इथं पाहिले. जसं यांनी सांगितलं की इथं आलं पाहिजे, तसं मी आज अण्णा तुम्ही इथं आलात तर तुमच्या आज नजरेमध्ये तुम्ही चौदा महिन्यातच ही Sharad King ची बाग आणलेली आहे, पण आज इथं आल्यानंतर तुम्हाला समाधान झालं?
आणले आणले समाधान, एकदम आनंदात समाधान आहे.
पण तुम्ही
व्यापाऱ्याचाच फोन येतो, ती कट करतोय मी.
हा सारखा वाचतोय म्हणून अण्णाचा
व्यापाऱ्याचाच फोन आहे, ती कट करतोय.
व्यापाऱ्याचा फोन आला तर त्यांना सांगा एकदा मोकळं या बाबा, इकडं बघा आणि तसा न्याय द्या. मी म्हणत नाही माझ्या इकडं माल पाठवा, त्यांनाही न्याय द्या.
नाही, बरोबर आहे. नाही, हा बरोबर आहे. आणि समाधान आहे, समाधान आहे, समाधान.
समाधान आहे ना? जाग्यावरती शेतकरी ज्यावेळेस मागत होते त्यावेळेस तुम्हाला कुठंतरी एक आधार होता म्हणून तुम्ही धाडसाने इथपर्यंत पोहोचला, पण थोडीफार भीती असेल ना मनात यायच्या अगोदर?
हा सर, नाही, तुम्हाला फोन केल्यामुळे भीती नव्हती. माझा फोन उचलला होता ना तुम्ही, फोन उचलला होता, भीती नव्हती, नव्हती भीती.
भीती नव्हती. खऱ्या अर्थानं अशा पद्धतीने जेव्हा शेतकरी एक आत्मविश्वासाने येतो आणि आज आपण दिवाळी साजरी करतोय, पण खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या जीवनामध्ये दुःख भरपूर आहे आणि त्याच्या जीवनामध्ये दररोज दिवाळी साजरी व्हावी ही माझी मानसिकता आहे. आणि म्हणून त्याला कुठेतरी एक मदतीचा हात, हा जरी मी तीन महिने ओला दुष्काळाचा देत असेल तरी मला असं वाटतं लोकांच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत, भयान परिस्थिती, तुम्ही सीना नदीच्या शेजारी सगळी बेकार परिस्थिती आहे.
आहे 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 आहे
तर अशा शेतकऱ्यांसाठी खरं तर आपण एक कुठेतरी मदतीचा हात ठेवत असताना मार्केटिंगमध्ये सुद्धा व्यापाऱ्यांनी सुद्धा तुम्हाला जर दहा वेळा फोन करायची त्याला वेळ विचारली तर तुम्ही त्यांना फोन केला पाहिजे, चांगला रेट देणार असेल तर बाबा ये.
भीती प्रश्नच नाही की, प्रश्नच नाही की.
आज तुमचे फोन आम्हाला येतात, मी तर म्हणतो त्या
अहो, किती जरी दिला तर ते ते व्यापारी ते व्यापाऱ्यावरच जातो. किती माल बाहेर टाकतो, किती घेतो हे आपल्याला माहित असतं. चांगल्या हुशार माणसाला आम्ही व्यापाऱ्याला फसवू शकत नाही. एकदा मार्केटमध्ये येऊन गेल्यानंतर
एकदा मार्केटमध्ये येऊन गेल्यानंतर आम्ही व्यापाऱ्याला फसू शकत नाही हे वाक्य कधी येतं जेव्हा आत्मविश्वास ज्या वेळेस तुमचा खरोखर याची देही याची डोळा, म्हणजे ह्या डोळ्यांनी तुम्ही पाहणं आणि कानाने ऐकण्यापेक्षा डोळ्यांनी आणि तुम्ही शरीराने इथं असाल त्याच वेळेस तुम्हाला अनुभव येईल, बरोबर आहे का नाही?
नाही. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि तुम्हाला फोन करून बोलावण्यात उपयोग नाही, तुमची श्रद्धा आहे, तुम्ही स्वतः जाणार, बरोबर.
स्वतः
आता आमची श्रद्धा पंढरपूरला विठ्ठलावरती, आम्हाला पंढरपूरहून विठ्ठल फोन करून बोलत नाही दर्शन घ्यायला या, पण आपल्याला इथपर्यंत ज्यावेळेस श्रद्धा आहे ऑटोमॅटिक पावलं येतात आणि म्हणून आज उच्चांकी आवक आपल्याकडे होत असताना आज तुम्ही समाधानाने जाताय, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. जे आता लोक जाग्यावर होते, तुम्ही तर पहिल्यांदाच बागायतदार आहे, तुम्ही अनेक चार व्यापारी शोधले असतील किंवा जागेवरती आजूबाजूची तुमची मार्केट पाहिली असतील. आता इथं आज पाहिल्याच्या नंतर जे इथपर्यंत पोहोचले नाहीत त्या शेतकऱ्यांसाठी काय सांगाल?
आम्ही समाधानाच सांगणार ना. आणि हे डायरेक्ट पट्टी किंवा हे माल किती जातोय, कसा जातोय, हे प्रत्यक्ष आमचा प्रचारच होणार. भाळवणी गाव हे आमचं मोठं आहे, साखर कारखान्याचं गाव मोठं आहे. आम्ही जर त्या गावाखाली पंधरा ते वीस वाड्या येत्या बसलेल्या एका जागेला आम्ही आज चर्चा रोज सकाळ जास्ती त्या चर्चातच सांगणार K D Choudhari त्याचं समाधान वाटलं.
अरे वा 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 वा. पण आता तुमचं समाधान होतंय. या गाडीवाल्याला मी रुपया कमिशन देत नाही, त्याला तुम्ही दोन पाच रुपयाची वाढ केली पाहिजे असं प्रत्येक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी जर गाडीवाल्याला समाधान दिलं तर तो नक्कीच K D Choudhari इकडे घेऊन आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो, तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा देतो. एक लाख अठ्ठावन्न हजार रुपयाची वाढ होती, खऱ्या अर्थानं दिवाळी एका गाडीतच साजरी झाली. <laughs> धन्यवाद.
नाही, हे.